नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपलं शरीर आणि मन दोन्हीही कायम निरोगी ठेवण्यासाठी, त्वचा, केसांच्या आरोग्य व सौंदर्यासाठी आपण खाल्लेल्या अन्नाच्या पचनातून तयार झालेले टॉक्झिन्स, टाकाऊ पदार्थ म्हणजेच मल हे रोजच्या रोज शरीराबाहेर काढणं म्हणजेच रोजच्या रोज पोट व्यवस्थितपणे साफ होणं खूप आवश्यक आहे. तसंही म्हणतात ना, पोट साफ तर सर्व रोग माफ. पोट साफ नाही झालं, बराच काळ ही घाण आपल्या पोटामध्ये तशीच साठत गेली तर त्याचा परिणाम म्हणून आपलं शरीर हे अनेक आजारांचं घर बनतं. इम्युनिटी कमी होते, उत्साह नाहीसा होतो, चेहऱ्यावरचं तेज निघून जातं, त्यावर पिंपल्स, वांगाचे डाग येतात की ज्यासाठी बाहेरून तुम्ही कितीही कुठलीही क्रीम वापरली तरी देखील ते जात नाहीत. आणि खरं तर ही म्हणजे पोट साफ होणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण आजकाल बऱ्याच जणांना त्यासाठी औषधं, चूर्ण घ्यावी लागतात, जोर लावावा लागतो आणि असं बराच काळ जर का सुरू राहिलं तर पुढे जाऊन तुम्हाला मूळव्याध, फिशर, भगंदर यासारखे आजार होण्याचा धोका देखील वाढतो. म्हणूनच हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी तीन साधे सोपे नियम की त्यासाठी कुठलेही पैसे तुम्हाला खर्च करावे लागणार नाही, तरी अतिशय उपयुक्त ठरतील, प्रभावीपणे काम करतील. खरं तर तुम्ही कुठेतरी हे नियम ऐकलेही असतील, पण त्यामागचं शास्त्र आपण सर्वांनी थोडंसं समजून घेतलं ना तर आपसुकच योग्य रीतीने हे नियम पाळले जातात आणि मग शंभर टक्के त्याचा फायदा आपल्याला होतोच. आणि अर्थातच व्हिडिओच्या शेवटी कुठलंही साईड इफेक्ट नसतील, सवय लागणार नाही असं रामबाण पोट साफ होण्यासाठीचं घरगुती औषध देखील आपण नक्कीच पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिला नियम म्हणजे आपलं रात्रीचं जेवण हे सात, जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत झालं पाहिजे. कारण जेवण आणि झोप यामध्ये नेहमी दोन ते तीस तीन तासांचं अंतर हे हवंच. हा नियम तुम्ही बऱ्याचदा ऐकला देखील असेल, पण नेमका संबंध काय की रात्रीचं जेवण आणि पोट साफ होणं? तर आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन झालं की शरीरामध्ये त्याचं विभाजन हे सार आणि किट्ट भागामध्ये होतं. सार भागापासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक, सप्तधातू तयार होतात, तर किट्ट भागापासून मल तयार होत असतात. अन्नपचन जर का पूर्ण झालं तरच मल हा व्यवस्थितपणे तयार होतो. आणि हा जो कालावधी आहे, प्रवास आहे, तो साधारण दहा ते अकरा तासांचा असतो.
मल शरीराबाहेर काढणं हे अपान वायूचं कार्य आहे आणि आयुर्वेद शास्त्रानुसार आपल्या शरीराचं एक घड्याळ असतं की ज्यानुसार सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या शरीरामध्ये वातदोष चांगल्या प्रकारे काम करत असतो. त्यामुळे सहा वाजेपर्यंत जर का मल व्यवस्थितपणे तयार झाला तर तो अगदी सुलभरित्या शरीराबाहेर काढून टाकला जातो. पण त्यानंतर सहा ते दहा वाजेपर्यंत कफाचा काळ असतो आणि कफ हा चिकट असतो, अडवून ठेवण्याचं, बांधून ठेवण्याचं त्याचं काम असतं. त्यावेळी तेव्हा जर का तुम्ही उठलात किंवा त्यावेळेला जर का मलप्रवृत्ती करायची असेल तर ती त्रासदायक ठरते. म्हणूनच रात्रीचं जेवण हे सात जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत झालं पाहिजे. त्यातही पचायला अतिशय हलके पदार्थ, ज्वारीची नाचणीची भाकरी, मूगडाळीची खिचडी, त्यामध्ये चमचाभर तूप असं घेतलं तर सकाळी पोट व्यवस्थितपणे साफ होतं. तुमचा दुसरा जो दिवस आहे तो देखील छान फ्रेश उत्साहात जातो. दुसरा नियम जाणून घेण्याआधी आपण थोडंसं अन्न पचन म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर अन्नाचं पचन होतं म्हणजेच अन्न हे पचन संस्थेमध्ये पुढे पुढे ढकललं जाणं, म्हणजे जठरामधून लहान आतडे, अन्नातील शरीराला पोषक असे घटक शोषले जातात. त्यानंतर तिथून मोठे आतडे की प्रामुख्याने जिथे मल तयार होतो आणि त्यानंतर त्याचा जो शेवटचा भाग आहे गुदद्वार, टोकापासून आपला जो मल आहे तो शरीराबाहेर काढून टाकला जातो. आणि ही प्रक्रिया जितकी फास्ट होईल तितक्या चांगल्या प्रकारे शरीरात मल नेहमी तयार होतो. आतडे म्हणजे लांबलचक पाईपा आहेत आपल्या शरीरातल्या, तर यातून अन्न पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कुठलीही मोटर नाहीये किंवा बाहेरून फोर्स आपण त्याला देत नाही, तर हे कार्य होतं ते आपल्या पोटाचे स्नायू आकुंचन आणि प्रसरण पावतात की ज्याच्यातूनच अन्न हे पुढे पुढे ढकललं जातं, त्यालाच पेरिस्टाल्टिक मोमेंट्स असं म्हणतात. मोमेंट्स जितक्या चांगल्या होतील तितकंच अन्न पचन व्यवस्थितपणे होऊन मल चांगला तयार होतो आणि व्यवस्थितपणे तो बाहेर देखील टाकला जातो. वार्धक्यावस्थेमध्ये आपल्या पूर्ण शरीराचीच लवचिकता कमी झालेली असते, त्यामुळे स्नायूंचं देखील म्हणजे लवचिकता कमी होऊन या मोमेंट्स कमी होतात. त्यामुळेच वार्धक्यावस्थेमध्ये अपचन, पोट साफ न होणं या तक्रारी वाढतात. म्हणून अगदी तारुण्यावस्थेपासूनच आपण सर्वांनीच जेवणानंतर लगेचच आडवं न पडता, म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर तर हा नियम सर्वांनी कटाक्षाने पाळाच की दहा मिनिट वज्रासनामध्ये बसावं. अगदीच शक्य नसेल तर साधी मांडी घालून बसू शकता. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी शतपावली म्हणजेच शंभर पावलं आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने, जेणेकरून अन्न हे लवकर खाली सरकेल, पुढे पुढे ढकललं जाईल आणि पचन व्यवस्थित होऊन मग पोट देखील व्यवस्थितपणे साफ होईल. त्यासोबतच जर का थोडासा व्यायाम सकाळच्या वेळेला चालणं असेल किंवा योगासनं, सूर्यनमस्कार केले, भा कपालभाती तर अतिशय उत्तम. नसेल तर किमान एक नियम सर्वांनी पाळाच की जेव्हा टॉयलेटला जाता त्यावेळेला मलासन म्हणजे इंडियन टॉयलेट सीटचाच वापर करा. ही जी पोझिशन आहे ही यालाच मलासन असं म्हणतात. जेव्हा पोट साफ व्हायचं असतं, मल बाहेर पडायचं असतो, त्यावेळेला आपल्या पोटावर, आतड्यांवर थोडासा दाब पडणं आवश्यक असतं. म्हणजे अगदीच जर का तुम्हाला गुडघ्यांच्या त्रासामुळे वगैरे शक्य नसेल तर कमोड वापरत असताना सुद्धा पायाखाली स्टूल घ्या, जेणेकरून थोडासा दाब हा पोटावर पडेल आणि मग त्रास आहे तो कमी होईल. आणि इतर वेळेला सुद्धा बसत असताना सोफा, खुर्चीचा वापर न करता जमिनीवर मांडी घालून बसायचा प्रयत्न करा. जेवण करत असताना तर डायनिंग टेबल जी पाश्चात्य संस्कृतीची देण आहे आणि त्यामुळेच आजकाल बरेचसे आजार हे आपल्यामध्ये सुद्धा बळावत आहेत, त्याचा वापर न करता भारतीय संस्कृती आपली सुखासन, छान मांडी घालून बसून जेवण करा. यामुळे पोटाचे स्नायू ताणले जात नाहीत, ते रिलॅक्स अवस्थेमध्ये राहतात आणि अन्नपचन जे आहे ते व्यवस्थित होऊन पोट देखील व्यवस्थितपणे साफ होतं. तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजेच आतड्यांना वंगण म्हणून रोज आहारामध्ये किमान एक ते दोन चमचे देशी गाईचं किंवा घरी विरजणं टाकून बनवलेलं जे साजूक तूप आहे ते आहारामध्ये घ्याच. तूप शक्य नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक चमचाभर कच्चं शुद्ध लाकडी घाण्याचं तेल जे असतं ते घेतलं तरी देखील चालेल. त्याच्याने कोलेस्टेरॉल वगैरे अजिबातच वाढत नाही. आपले आतडे जे आहेत ते लांबलचक पाईप आहे, तर त्यातून आणि खूप अरुंद अशी पाईप आहे, तर त्यातून अन्न पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी, त्याचं पचन व्यवस्थित होण्यासाठी त्याला वंगण हे तर हवंच. पण आजकाल बरेच जण की वजन वाढतंय, कोलेस्टेरॉल वाढतंय म्हणून आहार झिरो ऑइल कुकिंग, आहारातलं तेलतूप जे आहे ते पूर्णच बंद केलं जातं. परिणाम म्हणून आतडे कोरडे पडतात, मग पोट व्यवस्थित साफ होत नाही, आतड्यांची शक्तीच कमी होते. सांध्यांना सुद्धा त्यांची हालचाल व्यवस्थितपणे होण्यासाठी वंगण गरजेचं असतं, तर सांधे सुद्धा कोरडे पडून मग हालचाल करताना दुखतात, त्यातून कटकट असा आवाज येतो. तर हे टाळण्यासाठी आहारामध्ये थोडं तरी तेल, थोडं तरी तूप हे हवंच. आणि त्यासोबतच आतड्यांना चिकटून बसतील असे ग्लुटनयुक्त मैद्याचे पदार्थ किंवा चॉकलेट, बिस्किट, वेफर्स हे सुद्धा खाणं टाळावं. यामुळे सुद्धा अन्न लवकर पुढे सरकत नाही. त्याऐवजी तंतुमय पदार्थ, फायब्रस फूड, थोडंसं तोंडी लावण्यासाठी म्हणून रोजच्याच जेवणामध्ये सॅलड्स, कधी काकडी, कधी बीट, कधी गाजर, कधी कच्चा टोमॅटो असं घेऊ शकता किंवा विविध फळं सालीसकट घेता आली तर अजूनच जास्त त्याचा चांगला फायदा पोट साफ होण्यासाठी होत असतो. आता हे सर्व नियम आपल्याला किमान एकवीस दिवस सलग पाळायचे आहेत. एकदा शरीराला याची सवय लागली आणि त्याचे रिझल्ट दिसायला लागले की कायमस्वरूपीच आपल्या शरीराला ही सवय लावून घ्यायची आहे. आणि औषध म्हणून आपण काय घेऊ शकतो तर काळे मनुका, किमान दहा ते पंधरा काळे मनुका तासभर पाण्यामध्ये भिजवून रात्री झोपताना बियासकट चावून खा. रात्रीच खा, जेणेकरून अन्न पचन होतानाच त्यामध्ये ते मिक्स होऊन सकाळी छान व्यवस्थित पद्धतीने पोट साफ होईल. अजून त्यानंतर तुम्ही एक कपभर चांगलं गरम असेल असं दूध, त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर, सुंठ ही पाचक मलभेदन करणारी आहे त्यामुळे ती अवश्य घ्या, आणि एक चमचाभर देशी गाईचं किंवा साजूक तूप असं रोज रात्री झोपताना सलग एकवीस दिवस आपल्याला घ्यायचं आहे. तरीही अजूनच जास्त त्रास असेल तर रामबाण औषध म्हणजेच एरंड तेल आठवड्यातून एकदा, शक्यतो शनिवारी रात्री घ्या किंवा पहाटे घेतलं तर उत्तम. पंधरा ते वीस एम एल एरंड तेल हे गरम पाणी किंवा कोरा चहा त्यामध्ये सुद्धा पाव चमचा सुंठ पावडर आवर्जून घाला आणि ते घेतलं की दोन ते तीन वेळा दुसऱ्या दिवशी सकाळी जुलाब होतात, कोठा स्वच्छ होतो आणि मग शरीर जे आहे ते सुद्धा हलकं होतं. तर अशा पद्धतीने सर्वांनीच हे नियम पाळा, हे घरगुती औषधं सुद्धा जरूर वापरून पहा. तुम्हाला काय रिझल्ट्स मिळाले, काय फरक जाणवला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून इतरांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली सबस्क्राईबचं जे बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून जेव्हा कधी आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येईल लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.